राम राम मंडळींनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज पावसाचा चौथा पाचवा दिवस आहे आणि शेतकरी त्रस्त झालेला आहे, कारण आज पाऊस उघडणार अशी काहीतरी अपेक्षा आहे आणि पाऊस उघडल्यानंतर जेव्हा ऊन पडेल तेव्हाच मात्र खरा रोगाचा अटॅक होईल. जर झांतो असेल, म्हणजे ज्याला आपण झांतो म्हणूनच बोलतो, किंवा करपा असेल, याचा अटॅक तेव्हाच होतो जेव्हा उन्हाची जी किरणे आहे ती आपल्या पिकावरती पडतात. जोपर्यंत ते पडत नाही तोपर्यंत पीक एक कूल अवस्थेत असतं, कारण त्याची फोटोसिंथेसिस बंद असते. मग अशा वेळी जेव्हा ऊन पडेल, आपल्या पिकावर रोगांचे जे लक्षण आहे ते दिसतील. ते दिसू नये यासाठी काय उपाययोजना करू शकतो? काल पार्ट 1 घेतला होता, आज पार्ट 2 देत आहोत. याचं कारण म्हणजे जे शेतकरी आहे त्यांची खूप साऱ्या अपेक्षा आहेत, एका व्हिडिओमध्ये सर्व काही सांगू शकत नाही. आजचा पार्ट 2 घेत आहे आणि गरज पडली तर पार्ट 3 सुद्धा आपण याच्यावरती घेणार आहोत. मित्रांनो, पहिली गोष्ट आपल्याला अशी करायची आहे की दोन फंगायसाईड मार्केटमध्ये भेटतात, एक आहे कॉन्टॅक्ट आणि दुसरा आहे सिस्टमॅटिक. कॉन्टॅक्ट फंगायसाईडला आपण काय जे स्पर्शजन्य बुरशीनाशक असं बोलतो आणि जे सिस्टमॅटिक फंगायसाईड आहे त्याला आंतरप्रवाही बुरशीनाशक असं बोलतो. मित्रांनो, दोघांमधला फरक हा आहे की जे आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे ते सिस्टीममध्ये जाऊन, ज्याला आपण सिस्टमॅटिक फंगायसाईड असं बोलतो, ते सिस्टीममध्ये जाऊन काम करतं आणि जे कॉन्टॅक्ट फंगायसाईड आहे ते झाडावरून जेव्हा त्याचा स्पर्श होतो तेव्हा काम करतं. मित्रांनो, दोघांमध्ये जे वापरायचा फरक आहे, मित्रांनो, रिमझिम पावसामध्ये जे सिस्टमॅटिक फंगायसाईड आहे ते वापरायचं नाही आहे, फक्त कॉन्टॅक्ट फंगायसाईडचा वापर करायचा आहे. याच्यामधलं महत्वाचं कारण असं की सिस्टीममध्ये जाऊन फंगायसाईडला वर्क करण्यामध्ये वेळ लागतो आणि अशा वेळेमध्ये आपल्या पिकावर रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्याच्यामुळे ते फंगायसाईड न वापरता अतिशय कमी खर्चात मिळणारे जे कॉन्टॅक्ट फंगायसाईड आहे त्याचा वापर करायचा आहे. आता शेतकऱ्यांना प्रश्न हा पडतो की कुठल्या प्रकारचे कॉन्टॅक्ट फंगायसाईड आपण वापरू शकतो. मित्रांनो, सर्वच कॉन्टॅक्ट फंगायसाईडचे नावं मी सांगणार आहेत जे या प्लॉटवरती किंवा आपल्या टोमॅटोच्या प्लॉटवरती अतिशय चांगले वर्क करतात. त्याआधी तत्पूर्वी एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. ज्या वेळेस पाऊस चालू आहे आणि तुमच्याकडे विजेचा पुरवठा खंडित झालेला नाही, म्हणजे जी लाईट आहे ती तुमच्याकडे आहे, अशा वेळेस एक गोष्ट मात्र तुम्ही करा, ज्यावेळेस थोडीफार ड्रीप द्याल तर ड्रीपमधून कॅल्शियम तुम्हाला द्यायचंय. मित्रांनो, जितकी नायट्रोजन आणि फॉस्फरस, नायट्रोजन आणि पोटॅशियम नंतर जर पिकाला कशाची गरज असेल तर ती गोष्ट आहे कॅल्शियम. मित्रांनो कॅल्शियम पिकाला जवळपास 20 ते 30% इतकी गरज असते. मग कॅल्शियम देताना एक गोष्ट मात्र करायची आहे की ते कॅल्शियम ऑक्साईड फॉर्म मधलं असलं पाहिजे. कुठल्याही कंपनीचं ते असलं आपल्याला काहीही अडचण नाही, फक्त फरक एक आहे की ऑक्साईड फॉर्म मधलं जर कॅल्शियम तुम्ही वापरलं तर त्याचा पिकाला लवकर रिझल्ट होईल आणि ते लागण्यासाठी लवकरात लवकर लागतं आणि पिकात उपलब्ध होतं. मित्रांनो, कॅल्शियमचे फायदे हे आहे की खालच्या ज्या पांढऱ्या मुळा असतात त्या पांढऱ्या मुळांची वाढ होते. दुसरी गोष्ट, पिकाचा फुटवा होण्यास थोडीफार मदत करते. जो आपलं फळ असतो तो फळाचा आकार सेप असेल, गर असेल, हे भरण्यासाठी सुद्धा कॅल्शियमचा फायदा होतो. तिसरी गोष्ट, फुलकळी जी गळ होते ती गळ होत नाही, अधिक फुलकळी लागण्यास मदत होते.
अशा सर्वच काही फायदे आहे. आणि तो ब्लॉझम नावाचा तुम्ही रोग ऐकलेला असेल, जो टोमॅटोला खालून खराब करण्याचे काम करतो, तो सुद्धा कॅल्शियममुळे थांबतो. आणि दुसरी गोष्ट, फोटोसिंथेसिसची जी प्रोसेस आहे टोमॅटोची ती चालू असते आणि जेव्हा फोटोसिंथेसिसची जी प्रोसेस चालू असते म्हणजे अन्नद्रव्य जी तयार करतं वनस्पती, ती प्रोसेस चालू असल्यामुळे जो कुठलाही रोग असेल तो आपल्या पिकावरती लवकर अटॅक करू शकत नाही. त्यामुळे कॅल्शियम खूप महत्वाचं आहे. जेव्हा भुरभुर पाऊस चालू असतो, झिमझिम पाऊस चालू असतो, त्यामुळे कॅल्शियम पहिल्यांदा देऊन घ्या आणि ते कॅल्शियम ऑक्साईड फॉर्म मधलंच असलं पाहिजे. इतर कॅल्शियमचा जास्त फायदा आपल्या पिकावरती होत नाही. ही गोष्ट पहिली लक्षात घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, कुठले बुरशीनाशक आहे जे आपण वापरू शकतो. मित्रांनो, जेव्हा आपल्याला करपा आठवतो तेव्हा मला एकच गोष्ट आठवते, देव माणूस आहे बुरशीनाशकाचा, तो म्हणजे कॉपर. जर कुठलाही रोग असेल तर कॉपर बिंदास्त वापरायचंय. आता अनेक साऱ्या ग्रेडमध्ये कॉपर येतं, मी सांगतो कॉपर ऑक्झिक्लोराईड 50% बरेच साऱ्या कॉपरमध्ये भेटतं. ब्लू कॉपर नावाने क्रिस्टल कंपनीचं मार्केटमधलं खूप प्रसिद्ध आहे. कुठल्या कंपनीची मार्केटिंग आपण करत नाही आहोत, फक्त जे फेमस आहे आणि जे प्रसिद्ध आहे किंवा ज्याचा रिझल्ट आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे मी नावं घेऊन सांगतो आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, कॉपर ऑक्झिक्लोराईड 45% व कासुगामायसिन 5% कोनिकामध्ये भेटतं, ते धानुकाचं कोनिकाही तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर कॉपर हायड्रॉक्साईड म्हणून मार्केटमध्ये भेटतं, बरेच सारे पर्सेंटाईलमध्ये ते कॉपर हायड्रॉक्साईड मार्केटमध्ये भेटतं. त्यामध्ये कोसाईड 2000 आहे, कोसाईड 3000 आहे, त्याच्यानंतर कोसाईड आहे, हे कॉपर हायड्रॉक्साईड तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर कॉपर सल्फेट मार्केटमध्ये भेटतं, त्यामध्ये मॅन्कोझेब पण येतं. कॉपर सल्फेट मार्केटमध्ये भेटताना UPL कंपनीचं जे कुप्रोफिक्स आहे ते चांगलं एक फेमस औषध आहे आणि करप्यावरती अतिशय चांगलं रिझल्ट देतं. त्याच्यानंतर नॅनो कॉपर पण मार्केटमध्ये भेटतं, नॅनो सिल्वर मार्केटमध्ये भेटतं. ही जी कॉन्टॅक्ट फंगायसाईड आहे यांचा तुम्ही वापर करू शकता. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, जर ड्रिपद्वारे देणार असाल तर सल्फर एक बेस्ट ऑप्शन आहे. त्याच्याशिवाय क्लोरोट्रॅनॉइल जे कवचमध्ये येतं, कवच अतिशय चांगलं बुरशीनाशक आहे, ते तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो ट्रायक्लोझोल येतं. ट्रायक्लोझोल माझ्या हिशोबाने 70-75% काहीतरी आपल्या सेविकमध्ये येतं. सेविक जर घेणार असाल तर त्याला जोडी झड 78 नक्की वापरा. जर ते वापरणार नसाल तर आणखी प्रोपिकोनाझोल प्लस ट्रायक्लोझोलचं एक एकत्र कॉम्बिनेशन येतं, ते म्हणजे सिजेंटाचं जे फिलिया 525 आहे, अतिशय चांगलं रिझल्ट ते फिलिया पण देतं. यांपैकी कशाचाही वापर करा, फक्त एक काळजी आपल्याला घ्यायची की आपल्याला कॉन्टॅक्ट फंगायसाईड वापरायचं आहे. कॉन्टॅक्ट फंगायसाईडचे रिझल्ट लवकर येतात आणि आपला जो करपा आहे त्या करप्याला रोखण्यासाठी खूप जास्त प्रमाणात मदत करतात. मित्रांनो, कुठलंही बुरशीनाशक वापरलं तर चांगले रिझल्ट देणार आहे. फक्त नियोजनाने जर शेती केली आणि किती पाऊस होत असेल, आता पावसामध्ये समस्या शेतकऱ्याला हे येतात की पाऊस वरून भुरभुर येत असतो, अशा वेळेस औषधाचा रिझल्ट येऊ शकतो का? मित्रांनो, जर झिमझिम पाऊस असेल तर नक्की तुम्ही स्प्रे घेतला पाहिजे, कारण त्याचा 20-25% जरी रिझल्ट तुम्हाला भेटला तरी जो रोग आहे तो रोगाचा प्रादुर्भाव तुमच्या पिकावरती दिसणार नाही. दुसरी गोष्ट, जर तुमच्याकडे डस्टिंग मशीन अवेलेबल असलं तर कॉपरनं डस्टिंग करू शकता. मित्रांनो, जे औषध तुम्ही फवारणार आहे त्याचं प्रमाण वाढवून घ्या. जर फुलकैद प्लॉट असेल तर कॉपरचा वापर कमी प्रमाणात करा. या साऱ्या गोष्टींची काळजी घेऊन तुम्ही जर चांगली फवारणी केली आणि नियोजन केलं तर तुमच्या पिकावर कुठल्याही रोगाचा प्रादुर्भाव या पावसाच्या काळात दिसणार नाही. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.